नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवण्यापूर्वी आपल्याला काही नियम माहिती असणे गरजेचे आहेत. तर जर हे नियम तुम्हाला जर सुद्धा माहिती नसतील तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असते आणि ते नियम आपल्याला आपल्या घरामध्ये शिवलिंग आपल्याला ठेवायचं असेल किंवा तुमच्या देवघरामध्ये असेल तर हे माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर त्यामुळे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये घरात शिवलिंग ठेवण्यापूर्वी काही नियम सांगणार आहे. जर तुम्ही नवीनच शिवलिंग घरामध्ये ठेवणार असाल तर त्याचे काही नियम आहेत, हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. अगदी काही दिवसांवरतीच महाशिवरात्री आलेली आहे आणि या दिवसाला पुराणात विशेष महत्त्व आहे. अनेक लोक या दिवशी व्रत करतात, शिवलिंगाची पूजा करतात. शिवपुराणात शिवलिंगाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले आहे. जर शिवलिंगाची पूजा नियमित केली तर महादेव खूप लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. काही काही लोक घरातही शिवलिंगाची प्रतिकृती ठेवतात, परंतु शिवलिंग घरात ठेवण्याचे काही विशेष नियम आहेत ज्याबद्दल लोकांना सहसा माहिती नसते. शिवलिंगाशी संबंधित या नियमांची काळजी घेतली तर घरात ठेवलेल्या शिवलिंगामुळे तुमच्या समस्या आणखीन वाढू शकतात. चला तर याच विशेष नियमाबद्दल आपण यापुढे जाणून घेऊयात. घरात कधीही मोठे शिवलिंग ठेवू नये. त्याचा आकार आपल्या हाताच्या अंगठ्या एवढा असावा, जास्त मोठा नसावा. जास्त मोठे शिवलिंग घरा देवघरामध्ये ठेवू नये. जर शिवलिंग घरात ठेवलेले असेल तर त्याची प्राणप्रतिष्ठा करू नये, परंतु नियमितपणे त्यांची पूजा आणि अभिषेक करावा. एकापेक्षा जास्त शिवलिंग आपल्या देवघरामध्ये ठेवू नयेत असे शिवपुराणात सांगितले आहे. म्हणून जर आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त शिवलिंग असतील तर ते त्वरित तुम्ही एखाद्या नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा मग एखाद्या मंदिरात सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. शिवलिंग स्वच्छ करताना विशेष काळजी घ्यावी. एका भांड्यामध्ये शुद्ध पाणी भरून त्यात शिवलिंग ठेवावे आणि नियमितपणे त्यावर अभिषेक करावा. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर ते सोने, चांदी, तांबे किंवा पितळ या धातूमध्ये तयार केलेले असले पाहिजे. नर्मदा नदीच्या पात्रातील दगडापासून बनवलेले शिवलिंग फार शुभ मानले जाते. याशिवाय पारद शिवलिंग घरात ठेवणे देखील शुभ मानले जाते. ज्या ठिकाणी शिवलिंग ठेवले जाते त्या ठिकाणी भगवान शंकराच्या सोबत त्यांच्या कुटुंबाचा सुद्धा एक फोटो ठेवावा. शिवलिंग कधीही एकटे ठेवू नये. शिवलिंग असो वा शिवाचे इतर कोणतेही चित्र असो किंवा फोटो असो तर त्यावरती तुम्ही नेहमी लक्षात ठेवायचं आहे, केतकीची फुले, तुळस, सिंदूर, हळद हे शिवाला कधीही अर्पण करू नये.
शिवलिंग घरात नेहमी पूजास्थळी किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवावे, ते बेडरूममध्ये ठेवू नये. बेडरूममध्ये शिवलिंग ठेवण्याची चूक चुकूनही करू नये. तसेच हे स्थान मोकळे असले पाहिजे, त्यामुळे त्या जागी सकारात्मक परिणाम दिसून येतो. असे मानले जाते की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा प्रवाह सुरू असतो, म्हणून शिवलिंगावर नेहमी पाण्याचा प्रवाह ठेवावा, त्यामुळे ही ऊर्जा शांत होते. तर असे हे काही नियम आहेत. आपल्या देवघरामध्ये शिवपिंड ठेव तुम्ही ठेवली असेल, शिवपिंडी आपल्या घरामध्ये असेल तर तुम्ही या नियमांचं पालन नक्कीच करायला पाहिजे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला मला तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. कमेंटमध्ये ओम् नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth.